अधिकृतरित्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. मी पुन्हा शिवसेनेत परत आलोय. मी शिवसेनेत यापूर्वी उपनेता होतो, पण शिंदे साहेबाचे एक वैशिष्ट्य आहे की ते या शिवसेनेचे प्रमुख असून देखील ते स्वतःला शिवसेना नेता समजतात. हा त्यांचा मोठेपणा मला खूप भावला. मी काल रात्री त्यांना साडेबारा वाजता भेटलो. फार उत्साहाने ते मला भेटले. एका मराठी माणसाला एक मराठी माणूस साडेबारा वाजता भेटू शकतो हे महाराष्ट्राला खूप नवीन आहे. खरं म्हणजे शिंदे साहेब, या सगळ्या प्रवेशाचं श्रेय जर मी कुणाला देईन तर मंगेश चिवटेला देईन. ते आरोग्य दूत तर आहेत, पण माझ्यासाठी ते राजदूत झालेले आहेत. आणि तुमचं कार्य मी पाहत आलेलो आहे. मला मंगेशजीने एक फार मोठं तुमचं कार्य दाखवलं आणि मला खूप आश्चर्य वाटलं की ज्या रुग्णांना तुम्ही मदत करून रोगमुक्त केलं किंवा जीवदान दिलं, त्या सगळ्यांनी तुम्हाला जे आभार प्रदर्शनाचे पत्र पाठवले त्या सगळ्यांचं वजनच शंभर किलो आहे. मला सांगा, असं दृश्य यापूर्वी महाराष्ट्रात किती मुख्यमंत्री होऊन गेले त्यांनी दाखवलंय मला माहिती. आणि हे काम तुम्ही इतक्या शांततेनं केलं, त्याचा कुठेही गाजावाजा केला नाही. एखादा जसा देवदूत एखाद्याला मदत पाहिजे असते तो गपचूप त्याच्या उशाला ठेवून निघून जातो. तुम्ही जरी गपचूप निघून गेला असला तरी लोक तुम्हाला कधी विसरणार नाही. माझी इच्छा हिंदुत्वावर काम करायची होती आणि आपण हिंदुत्वाच्या विषयी खूप जागरूक आहात, कडवे हिंदुत्ववादी आहात. आपण मला प्रवेश दिला त्याबद्दल धन्यवाद.
अडीच वर्षाचं अडीच वर्ष कामाचं तुम्ही सांगत होता, सत्तेतलं कामाचं.
मुख्यमंत्री पदाच्या काळात मला तुमचं एका गोष्टीचं खूप कौतुक वाटतं. जातीवादाच्या वणव्यात महाराष्ट्र पेटला असता, पण तुम्ही अत्यंत कुशलतेने तो हाताळला. मी मराठवाड्यातला आहे, मला मराठवाड्यात त्याची तीव्रता माहिती आहे. खरं म्हणजे तुमचं खूप कौतुक आहे. एखादं गाव अतिवृष्टीमध्ये वाहून जात आणि रात्री दीड दोन वाजता एखादी मुख्यमंत्री तिथं पोहोचतो. या महाराष्ट्रात असे काही मुख्यमंत्री झाले आहेत की त्यांनी घर सोडलं नाही, पण ते पहिले आले. म्हणजे परीक्षेलाच बसले नाही, ते पहिले आले. तुम्ही परीक्षेला बसलात, पहिले आलात, पण त्याचा कधी गवगवा केला नाही. त्यांच्या काळात काय झालं आणि तुमच्या काळात काय झालं याची जर तुलना करायची झालं तर शरद पवार साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे की शिंदे साहेबांचं अडीच वर्षाचं कार्य जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला फरक लक्षात येईल. शिंदे साहेब, तुमचीही काम करण्याची भरारी अशीच राहो. ईश्वर तुम्हाला दीर्घ आयुष्य द्यावो. ओके.